हैदराबादच्या गॅजेटसाठी आणि सातारा संस्थांसाठी मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो. काय रे, खाली बसा, खाली बसा. काय काय रे, करायचं सुरू? शांततेनं ऐका. एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय. आणि मग Vikhe patil साहेबाचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय, मी नीट करू शकतो. आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे तर आम्ही चौदाचे आहेत. मग तसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचा जर कोणी असेल ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्यात, घरात घुसून. हा, लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगाव. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं, बास रे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आता. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू द्यायनात, तुम्ही आमच्या पोराला जगून द्यायनात, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ द्यायनात, नोकऱ्या खाऊन द्यायनात. माजलात का दादागिऱ्या करून? दादागिऱ्या तुम्हाला वाटतोय तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्यावर बी टंगडीला फिरून दगडावर आपटायची तयारी आहे. ते बाकीचे नाटकं फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखाडणार नाही, म्हणून मी आपलं गप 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 घेतोय. हे बुळबुळ इत्तड भर मुठभर नाही तर, आणि बुळबुळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखाद बार डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच, भेटेत नाही भाऊ. फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, Vikhe patil साहेबाचा फोन आला. त्यांनी सांगितलं, पाटील Dussehra, तुम्ही म्हणला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय.
Mumbai त गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय Mumbai च्या बाहेर गेलतं. म्या बळच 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेट दर्जा हातात हे आणि त्यो Gr कॅबिनेटनं काढलेला आहे. कुठला Gr काढताना कॅबिनेटला काढावा लागतो. आणि राज्य एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा Gr काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असायला लागते.